नमस्कार, जय महाराष्ट्र. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या MSF update या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. विविध राजकीय माहिती मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बारामती विधानसभा निवडणूक निकाल 2024 पाहणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. बारामती विधानसभा निवडणूक निकाल 2024चे विजयी उमेदवार होते अजित पवार. हे NCP Rashtrawadi Congress या पक्षाकडून निवडणूक लढवत होते व त्यांना या निवडणुकीमध्ये एकूण 1,81,132 एवढी मते पडली होती. बारामती विधानसभा निवडणुकीमध्ये जे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वाधिक मते मिळवणारे नेते आहेत त्यांचं नाव होतं युगेंद्र पवार. ते NCP Sharadchandra Pawar या गटाकडून निवडणूक लढवत होते व त्यांना या निवडणुकीमध्ये एकूण 80,233 एवढे मते पडली होती. आणि या निवडणुकीमध्ये जे विजयी उमेदवार आहेत अजित पवार यांना एकूण 1,00,899 एवढ्या मतांनी त्यांचा विजय झाला होता. म्हणजे त्यांना 1,00,899 एवढ्या मतांचं मताधिक्य होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बारामती विधानसभा निवडणूक निकाल 2024 पाहिलेला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.